किंवा कबाडी विकणारे लोक आहेत यांना प्लॅटफॉर्म दिलेला आहे. त्यामुळे ते जे दीडशे रुपये कमवत होते आज चारशे साडेचारशे रुपये ते कमवत आहेत. तर अशा वेगवेगळ्या प्रकारचे जे स्टार्टअप्स या ठिकाणी आलेले आहेत, तर त्या संदर्भात त्यांच्याशी भविष्यात देखील आम्ही चर्चा करू. पण यातनं एक नवीन इकोसिस्टम तयार झालेली आहे, त्यामुळे मुंबई फेस्टिवल जे आहे हे अतिशय यशस्वी झालेलं आहे आणि हा स्टार्टअप चॅलेंज देखील अतिशय यशस्वी झाला आहे.
Sir,
Sir,
sir, India
India
India India
India bloc की
आघाडीमधून ममता बॅनर्जी
आघाडीमधून ममता
इंडिया ब्लॉक की बात करें तो
आहेत त्या बाहेर पडलेल्या
बॅनर्जी बाहेर
ममता बनर्जी के
आहेत.
पडल्या आहेत.
साथ साथ आम आदमी पार्टी ने भी मना कर दिया है सीट शेयरिंग को लेके। कहीं ना कहीं लगातार झटके लगते दिखाई दे रहे हैं इंडिया ब्लॉक को।
देखिए, India Alience ये कोई अलायंस है ही नहीं. ये ऐसा है कि हम सब अपना अपना सुर आलापेंगे और साथ में गाएंगे, ऐसा तो नहीं होता है. गाने में कोरस में गाना पड़ता है. हर व्यक्ति अलग गाना गाए तो कोरस नहीं होता है. तो ये सब अपना अपना गाना गा रहे हैं और कहते हैं हम कोरस में गाएंगे, और केवल उसको नाम देने से कोरस तैयार नहीं होता. तो India Alience ये हमने पहले दिन कहा था कि ये चलने वाला नहीं है, क्योंकि अपने अपने स्टेट में और विशेष रूप से जहां रीजनल पार्टीज है, रीजनल पार्टीज का पहला झगड़ा तो कांग्रेस से है, तो वो कांग्रेस को अपने साथ क्यों लेंगे? तो आज वही दिखाई पड़ रहा है, तो हमको इससे कोई आश्चर्य नहीं है.
सर, महाविकास आघाडीची आज बैठक आहे आणि काल ममता बॅनर्जी या बैठक एकंदरीत आपण बघतो की इंडिया अलायन्स मधून बाहेर पडलेला आहे.
सर, मराठीत सांगा. महाविकास.
बघा, इंडी आघाडी अशी कुठली आघाडी नव्हतीच. एखाद्या ग्रुपमध्ये प्रत्येकजण आपापल्या सुरात आम्ही गाऊ आणि समूहगान होईल अशा प्रकारचं कोणी म्हणत असेल तर असं चालत नाही. समूहगान हे कोरसमध्ये गावं लागतं, एका दिशेने गावं लागतं, एकच गाणं गावं लागतं. प्रत्येकजण वेगळं गाणं गातोय आणि तरी आम्ही समूह गानात आहोत, अशा प्रकारे जे काही भासवायचा प्रयत्न होता तो आता उघडा पडलेला आहे. हे लोक एकत्रित याकरता राहू शकत नाही की जेवढ्या रिजनल पार्टीज आहेत त्या सगळ्या रिजनल पार्टीजचा त्यांच्या त्यांच्या राज्यामध्ये काँग्रेससोबत एक प्रकारे त्यांची स्पर्धा आहे, त्यांची वोट बँक एक आहे. त्यामुळे ते काँग्रेसला का आपल्या राज्यामध्ये आपल्या वोट बँकमध्ये शेअर देतील? त्यांना माहिती आहे भविष्यात मग आमचा शेअर काँग्रेसकडे गेला तर काय होईल याची त्याला कल्पना आहे. आणि म्हणून ही जी काही इंडिया आघाडी आहे ही आघाडी काही चालेल असं मला वाटत नाही, कधी वाटलं नव्हतं, पुढे चालणार नाही.